नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शेंडे दत्तू दादासाहेब, राज्यशास्त्र विभाग, राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय श्रीरामपूर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांनी राज्यशास्त्र विषयासाठी आणि खऱ्या अर्थानं FYBA general 1 यासाठी भारतीय राज्यघटनेची तोंडओळख, इंट्रोडक्शन टू इंडियन कॉन्स्टिट्यूशन हा पेपर निश्चित केलेला आहे. आणि या पेपर अंतर्गत आज आपण जे काही दुसरे प्रकरण आहे ते म्हणजे मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्ये आणि राज्याच्या ध्येय धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे या प्रकरणातील मूलभूत हक्क हे प्रकरण आपण अभ्यासतोय. थोडक्यामध्ये या प्रकरणाचा गोषवारा काय आहे या बाबी या ठिकाणी अभ्यासण्याचा प्रयत्न करतोय. विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत हक्क हा शब्दप्रयोग दोन शब्द आहेत या ठिकाणी, किंवा मूलभूत हक्क, मूलभूत हा एक शब्दप्रयोग आणि हक्क हा दुसरा शब्दप्रयोग, आणि या दोन शब्दप्रयोगापासून मूलभूत हक्क असं आपण जनरलमध्ये बोलतो. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण या भारतीय राज्यघटनेतील या मूलभूत हक्कांकडे बघतो तेव्हा भारतीय घटनाकारांनी जगातील वेगवेगळ्या 60 देशांचा अभ्यास करून ही भारतीय राज्यघटना लिहिण्याचं काम पूर्ण केलं. आणि मग ही जी काही मूलभूत हक्क आहेत, कशाला मूलभूत हक्क म्हणायचं, हक्क कशाला म्हणायचं आणि भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या प्रकरणात आणि किती कलमामध्ये ही स्पष्ट केली या बाबींचा या ठिकाणी आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून हक्क म्हणजे काय, काही जरी झालं तर आपण म्हणतो की मला माझे हक्क हे मिळाले पाहिजेत. हक्क मिळणं म्हणजे काय, तर आपल्यावरती जेव्हा अन्याय होतो किंवा आपलं शोषण होतं तेव्हा आपण काय म्हणतो की मला हक्क मिळाले पाहिजेत. म्हणजेच व्यक्ती विकासासाठी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती मला लाभली पाहिजे, म्हणजे मला माझा विकास करता आला पाहिजे, मला माझा विकास करता आला पाहिजे म्हणजे हक्क. भारतीय घटनाकारांनी हे हक्क व्यक्तीला तसे संस्थांनाही दिलेत.
आणि म्हणून व्यक्तीला हे हक्क देत असताना म्हणजेच व्यक्ती विकासासाठी असणारी परिस्थिती ही उपलब्ध करून देत असताना ही परिस्थिती दोन प्रकारची असते. एक म्हणजे मूलभूत असते आणि दुसरी म्हणजे जसा विकास होईल राज्याचा तसा राज्याने त्या त्या राज्यातील लोकांना तशा प्रकारची परिस्थिती ही उपलब्ध करून देणे, याला आपण मार्गदर्शक तत्त्वे असं म्हणतो किंवा राज्याच्या ध्येय धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे असं म्हणतो. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हक्क म्हणजे काय तर आपण आत्ताच बघितलं आहे की हक्क म्हणजे व्यक्ती विकासासाठी असणारी परिस्थिती. आपण राज्यशास्त्राचे आहोत आणि म्हणून राज्यकर्त्या वर्गाने व्यक्ती विकासासाठी असणारी परिस्थिती उपलब्ध करून देणे म्हणजेच हक्क, म्हणजेच त्या राज्यातील लोकांच्या विकासासाठी त्या राज्यकर्त्या वर्गानं कटिबद्ध राहणं म्हणजेच काय तर त्या लोकांना हक्क हे मिळाले असं गृहीतत्व हे मान्य केलं जातं. आणि म्हणून थोडक्यात हक्क म्हणजे काय तर व्यक्ती विकासासाठी असणारी परिस्थिती म्हणजे हक्क. मग ही हक्क है ना, व्यक्ती विकासासाठी असणारी परिस्थिती म्हणजे हक्क. आणि मग मूलभूत हक्क म्हणजे काय तर मूलभूत हक्कांचा संदर्भ घेत असताना आपण मूलभूत म्हणजे काय तर या बाबीचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला असं जाणवतं की आपण सहज असं म्हणतो बघा की मूलभूत गरजा किंवा मानवाच्या मूलभूत गरजा काय आहेत तर अन्न, वस्त्र, निवारा. की या गरजा जर मानवाला मिळाल्या नाहीत किंवा ह्या गरजा मानवाच्या पूर्ण होऊ शकल्या नाही आहे तर मानव आपलं जीवनच जगू शकणार नाही आहे. आणि म्हणून त्याला मूलभूत गरजा असं संबोधलं की ह्या गरजा पूर्ण झाल्याच पाहिजेत. कोणत्या? अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या गरजा पूर्ण झाल्याच पाहिजेत. म्हणजेच काय तर आपण त्याला म्हणालो की ह्या मूलभूत गरजा आहे मानवाच्या. तसं हक्क म्हणजे व्यक्ती विकास किंवा हक्क म्हणजे काय तर व्यक्ती विकासासाठी असणारी परिस्थिती. पण ही परिस्थिती मूलभूत पाहिजे आणि मूलभूत असून त्याची घटनेत म्हणजेच राज्यघटनेत नोंद असली पाहिजे आणि राज्यघटनेने त्याला संरक्षण दिलेलं असलं पाहिजे. त्याला आपण काय म्हणतो तर मूलभूत हक्क. आणि म्हणून मूलभूत हक्क म्हणजे काय तर विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत हक्क म्हणजे ज्या हक्कांशिवाय व्यक्तीला आपलं जीवनच जगता येत नाही, ज्या हक्कांशिवाय व्यक्तीला आपलं जीवनच जगता येत नाही असे हक्क म्हणजेच काय तर हे मूलभूत हक्क.
काय म्हणाल मी पुन्हा रिपीट करतोय, मूलभूत हक्क म्हणजे काय, तर ज्या हक्कांशिवाय व्यक्तीला आपले जीवनच जगता येत नाही ते हक्क म्हणजेच मूलभूत हक्क. म्हणजे राज्यकर्त्या वर्गाने हे हक्क किंवा तशा प्रकारची परिस्थिती ही तेथील जनतेला उपलब्ध करून दिलीच पाहिजे, ती त्यांची जबाबदारी आहे, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्याला आपण मूलभूत हक्क असं म्हणतो. मग प्रश्न निर्माण होतो की मग ही मूलभूत हक्क कोणते असावीत? जसं की आपण हक्काचा विचार करत असताना आपण सहज असं किंवा मूलभूत हक्कांचा विचार करत असताना आपण सहज असं म्हणतो की चालणं, बोलणं, उठणं, बसणं, हा ना, ही पण हक्क आहेत. हां, मग याही हक्कांची नोंद करायची का? कारण ही मूलभूत हक्क आहेत बघा मानवाला मिळालेली. काय म्हणालो मी आत्ताच की चालणं, बोलणं, लिहिणं, चालणं, बोलणं, बघणं, उठणं, बसणं, है ना, ही जे काही हक्क आहेत ही हक्क आपल्याला सहजासहजी मिळत आहेत रे. कशी मिळतात आपल्याला ही हक्क? ही आपल्याला सहजासहजी मिळतात. आणि म्हणून जे हक्क सहजासहजी मिळतात त्यांची नोंद करण्याची किंवा त्यांची राज्यघटनेत नोंद करण्याची आवश्यकता नाही आहे. मग कोणत्या हक्कांची नोंद करणं गरजेचं आहे? तर जे सहजासहजी मिळत नाही परंतु ते व्यक्तीला आवश्यक आहेत अशा हक्कांची नोंद करणं गरजेचं आहे. आणि म्हणून अशा हक्कांची नोंद या भारतीय राज्यघटनेमध्ये केलेली आपणास पाहावयास मिळते. कोणती आहेत ही मूलभूत हक्क? तर खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेचं तिसरं प्रकरण, भारतीय राज्यघटनेचं तिसरं प्रकरण, या तिसऱ्या प्रकरणामध्ये ही मूलभूत हक्क ही सविस्तरपणे नोंदवलेली आहेत. मी आत्ता सांगितलं मूलभूत हक्क म्हणजे काय, तर ज्या हक्कांशिवाय व्यक्तीला आपलं जीवनच जगता येत नाहीये त्यास आपण मूलभूत हक्क असं संबोधतो. आणि या मूलभूत हक्कांची नोंद भारतीय राज्यघटनेत तिसऱ्या प्रकरणात 12 ते 35 या कलमामध्ये सविस्तरपणे नोंदवलेली आहे. कलम 12 आणि 13 यामध्ये काय सांगितलंय, तर यामध्ये थोडक्यामध्ये मी एवढंच म्हणेल की राज्य म्हणजे काय आणि त्याबाबतच्या काही व्याख्या या ठिकाणी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर 14 ते 18 त्यानंतर कलम 14 ते 18 मध्ये काय सांगितलं आहे तर समानतेचा हक्क सांगितला आहे. कायद्यापुढे सर्वजण समान आहेत ही बाब या ठिकाणी प्रकर्षाने नोंदवली. म्हणजेच काय तर पहिल्यांदाच स्पष्ट केलंय की या ठिकाणी कायदा हा श्रेष्ठ आहे. काय या ठिकाणी कायदा हा श्रेष्ठ आहे, कायद्यापेक्षा या ठिकाणी कोणीही मोठं नाही आणि म्हणून पहिलाच हक्क समानतेचा हक्क दिला आहे की सर्वजण या ठिकाणी कायद्यापुढे समान आहेत आणि म्हणून हा समानतेचा हक्क कलम 14 ते 18 मध्ये दिला आहे. कलम 19 ते 22 मध्ये आपणास स्वातंत्र्याचा हक्क दिला आहे की मानवाला आपलं जीवन अधिकाधिक चांगल्या प्रकारे जगता यावं आणि म्हणून त्याला स्वातंत्र्य दिलं आहे आणि स्वातंत्र्यही देत असताना बंधनासहित स्वातंत्र्य देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. त्यानंतर कलम 23 ते 24 यामध्ये शोषणाविरुद्धचा हक्क दिला आहे. 25 ते 28 मध्ये धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क दिला आहे की या ठिकाणी धर्म आपण प्रत्येक जीवनामध्ये धर्म अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. धर्म म्हणजे काय तर कर्तव्य, धर्म म्हणजे काय तर ड्युटीज, धर्म म्हणजे काय तर रिलिजियस. हा हक्क स्पष्ट करत असताना स्पष्टपणे सांगितलंय की भारतात असा कोणताही धर्म नाही. धर्म ही व्यक्तीची खाजगी बाब आहे. ज्या व्यक्तीला पाहिजे तो धर्म ती व्यक्ती स्वीकारू शकते, त्या धर्माचं आचरण करू शकते, त्या धर्माचं पालन करू शकते. त्याचबरोबर राज्याकडून अंशतः अथवा पूर्णतः अनुदान मिळणाऱ्या शैक्षणिक संस्थेतून धार्मिक शिक्षण हे देता येणार नाही. म्हणजेच 25 ते 28 मध्ये थोडक्यात धार्मिक स्वातंत्र्याबाबतच्या ज्या काही बाबी आहेत त्या या ठिकाणी नमूद केलेल्या आपणास पाहावयास मिळत आहेत. त्याचबरोबर आपण ज्या भागात आलोत, आपल्या भागाची संस्कृती असेल है ना, आपला एज्युकेशन असेल, या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं 29 ते 30 या कलमामध्ये सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क हा नमूद केला आहे. आणि कलम 31 हे मूलभूत हक्कातनं आज रोजी वगळलं आहे, कारण आपण सुरुवातीला लोकशाहीचा स्वीकार केला आहे. आणि लोकशाही म्हणजे तरी काय तर लोकांनी लोकांच्या हितासाठी चाललेलं शासन म्हणजे लोकशाही शासन, किंवा जिथे सरकारची नियुक्ती, सरकारची पदच्युती आणि सरकारवर नियंत्रण हे जनतेकडून होत असतं असं शासन म्हणजे लोकशाही शासन.
लोकशाहीत लोक सर्वश्रेष्ठ आहेत, लोकशाहीत व्यक्तिहित बघितलं जातं, परंतु आपण 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीने उद्देशपत्रिकेमध्ये समाजवादाचा स्वीकार केला. म्हणजे नंतरच्या काळामध्ये आपण समाजवाद स्वीकारला, म्हणजेच लोकशाही आणि समाजवाद यांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आपोआपच खाजगी मालमत्ता 31व्या कलमावरती आघात व्हायला सुरुवात झाली. आणि मग हळूहळू या कलमामध्ये म्हणजेच खाजगी मालमत्तेच्या हक्कामध्ये बदल होत गेला. सुरुवातीला 31 अ, 31 ब, 31 क आणि 31 ड. 31 ड ने आज आपणा सर्वसामान्य कायद्याने खाजगी मालमत्ता ही बाळगता येते. का? कारण आपण लोकशाहीबरोबरच समाजवादाचा स्वीकार केला. या बाबतीमध्ये जेव्हा आपण लोकशाहीचा स्वीकार केला तेव्हा घटना परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा बोलण्यास उभे राहिले तेव्हा ते असं म्हणाले की आपण मोठ्या कष्टानं हे राजकीय लोकशाहीचं मंदिर निर्माण केलं आहे, हे जर टिकवायचं जर असेल तर आपल्याला प्रथमतः या देशामध्ये आर्थिक लोकशाही ही प्रस्थापित केली पाहिजे. आणि आर्थिक लोकशाही जर आपण प्रस्थापित करू शकलो नाही तर मोठ्या कष्टानं उभारलेलं हे राजकीय लोकशाहीचं मंदिर हे लोक म्हणजेच हे भारतीय उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही आहेत. आणि म्हणून हळूहळू त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन आपण पुढे वाटचाल करत असताना 31 कलम 31 म्हणजेच खाजगी मालमत्तेच्या हक्कामध्ये बदल केला, वेळोवेळी बदल केला. आणि तो बदल करत असताना मी आत्ताच बोललो 31 अ, 31 ब, 31 क आणि शेवटी 31 ड नुसार आज सर्वसामान्य कायद्याने आपणास खाजगी मालमत्ता बाळगता येते, धारण करता येते. आणि सर्वात शेवटी तर म्हणजे कलम 32, न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क किंवा न्यायालयाकडे फिर्याद नोंदवण्याचा हक्क, कलम 32. या 32व्या कलमाने काय सांगितलंय तर आपल्याला ही जी काही मूलभूत हक्क दिली, ही जी काही मूलभूत हक्क दिलीत, या मूलभूत हक्कांवर जर एखाद्या व्यक्तीने, संस्थेने किंवा सरकारने जर आपल्यावरती काय हस्तक्षेप केला, आपल्याला ते हक्क उपभोगण्याची संधी जर मिळत जर नसेल तर आपण या भारतीय न्यायमंडळाकडे दाद मागू शकतो. कलम 32ने काय, कलम 32 काय, न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क. आणि म्हणून या न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क या कलमाने आपण भारतीय न्यायमंडळाकडे दाद मागू शकतो आणि आपले हिरावले गेलेले किंवा हिरावले जाण्याची शक्यता असलेले मूलभूत हक्क पुन्हा मिळवू शकतो. म्हणजेच एकीकडे ही मूलभूत हक्क दिलीत, भारतीय नागरिकांना म्हणजे भारताने भारतीय नागरिकांना ही मूलभूत हक्क दिलीत आणि त्या संरक्षण करण्याची जबाबदारीही भारत सरकारने घेतली आहे आणि म्हणून यांना मूलभूत हक्क असं म्हणतात. आणि मग एकूणच 33, 34 आणि 35 यामध्ये पुन्हा मूलभूत हक्कांबाबत काही जनरल स्वरूपाच्या तरतुदी ह्या केलेल्या आहेत की ज्या माध्यमातून व्यक्तीला आपलं जीवन अधिकाधिक चांगल्या प्रकारे जगता यावं यासाठी भारतीय राज्यघटनेत कलम 12 ते 35मध्ये हा मूलभूत हक्क मांडलेला आपला पाहावयास मिळतो आणि त्या आधारे या भारतीय जनतेला आपलं जीवन अधिकाधिक चांगल्या प्रकारे कसं जगता येईल आणि हे जीवन जगताना भारत सरकारची कशा प्रकारे त्याला मदत होईल किंवा भारत सरकार त्याला कशा प्रकारचं प्रोटेक्शन देतं आहे, है ना, संरक्षण देतं आहे, या बाबीला अनुसरून ही मूलभूत हक्क या भारतीय राज्यघटनेत नमूद केलेले आपणास पाहावयास मिळतात. धन्यवाद. Thank you.